तुळजापूरला चालत जाणाऱ्या देवी भक्तांकरता सोलापूर हेल्पलाईन आणि वीरशैव व्हिजनच्या वतीने एकवीस हजार पाणी बॉटलचे वाटप करण्यात आले.
सोलापूर हेल्पलाईन व वीरशैव व्हिजनतर्फे श्री तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी पायी चालत जाणाऱ्या भाविकांसाठी तुळजापूर रोडवरील तळे हिप्परगा येथे एकवीस हजार पाणी बाटल्यांचे वाटप करण्यात आले. या पाणी बाटली वाटपाचा शुभारंभ सोलापूर हेल्पलाईनचे संचालक राहुल शेटे, व्यापारी रेवणसिद्ध लोणी, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या उपक्रमाचे यंदाचे सहावे वर्ष होते. विशेष म्हणजे पाण्याची बाटली थंड करून देण्यात आली. या उपक्रमासाठी राहुल शेटे, डॉक्टर मेजर आरुषा नंदीमठ, सचिन कुबडे, शिल्पा कुलकर्णी, महेश शिंदे, गजानंद आरोळे, अमोल जाधव, पूजा गोगावे, अभि एरंडे, सचिन देसरडा, स्वराज राजोपाध्ये, सुरेखा इंगळे, महादेव आगळे, प्राध्यापक शिवराज पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी महेश शिंदे, वैशाली जालहळी, सचिन वैद्य, राजेश नीला, सोमनाथ चौधरी, श्रीकांत लोणी, गणेश सूर्यवंशी, चन्नप्पा गड्डम, मंजुनाथ लोणी, आदित्य सिद्धे आणि गंगाधर झुरळे आदी उपस्थित होते.